प्रेम हे कोणामध्येही होऊ शकतं. या प्रेमाकडे आपण कसं बघतो, आपला दृष्टिकोन कसा आहे हे महत्वाचं. पटत असेल तर एक लाईक नक्की करा. या व्हिडिओमध्ये आपण प्रेमाविषयी सात quotes बघणार आहोत. प्रेमाविषयी तुम्हाला ठाऊक असलेला कोट नक्की कमेंटमध्ये लिहा. क्रमांक एक, दोन शरीर आणि एक आत्मा म्हणजे प्रेम. अरिस्टॉटल. प्रेमाची केवढी सुंदर व्याख्या सांगितली आहे. शरीराने दोघे वेगळे असले तरी मनाने एकरूप होणं म्हणजे प्रेम. कोणीतरी म्हणतं की माझ्या मनातलं ओळखलंस. खरंच कोणी कोणाच्या मनातलं ओळखू शकतं का? तर प्रेमात याचं उत्तर हो असं असू शकतं. तुम्हाला काय वाटतं? क्रमांक दोन, प्रेमावर कोणताच इलाज नाही. इलाज असेलच तर तो म्हणजे अधिक प्रेम करणे. Henry David Thoreau. आईचं आपल्या लेकरावर प्रेम जडतं. दिवसागणिक आईचं प्रेम हे वाढतच जातं. आता या प्रेमावर इलाज म्हणजे अधिक प्रेम. क्रमांक तीन, प्रेमाचं पहिलं कर्तव्य म्हणजे ऐकून घेणे. पॉल टिलिच. हा कोट पाहताच माझ्या डोळ्यासमोर मित्र आला. अनेकदा आपण आपली कथा व्यथा मित्राला सांगतो. प्रत्येक वेळेला मित्राकडे त्या अडचणीवर उपाय असेलच असं नाही, पण मित्र ऐकून घेतो. हे ऐकून घेणं फार गरजेचं असतं. आपण माणसांना बोलताना असं ऐकतो, तुझ्याशी बोलून बरं वाटलं. खरंच आहे, ऐकण्याने बोलणारा मोकळा होतो. त्याची अडचण सुटली नाही तरी अडचणींचा सामना करण्याचं बळ त्याला मिळतं. आणि आपलं ऐकणारं कोणीतरी आहे ही भावना सुद्धा सुखावणारी असते. क्रमांक चार, हास्य ही प्रेमाची सुरुवात आहे. Mother Teresa. अनोळखी व्यक्तीला आपण पहिल्यांदा भेटतो, भेटल्यावर आपली ओळख होते. ओळखी आधी सुद्धा एक गोष्ट सहज घडते, ती म्हणजे हसू. एकमेकांना जोडणारी एक महत्वाची साखळी असते हे हसू. कुणी आपल्यासाठी काही बरं केलं तर आपण त्या व्यक्तीला thank you म्हणतो. थँक्यूला हसण्याची जोड असेल तर ते अजून प्रामाणिक वाटतं आणि असतं सुद्धा. प्रेमाचं माणूस भेटलं तर सर्वप्रथम चेहऱ्यावर हसू येतं, कारण ती व्यक्ती आपल्याला हवी हवीशी असते. क्रमांक पाच, प्रेम वर्चस्व गाजवत नाही, प्रेम एकमेकांचा सन्मान करतं. जॉन वोल्फगँग वॉन गोथ. मी तुझ्यासाठी हे केलं ते केलं असं सतत बोलणं बरं नाही, नाही का? या ना त्या प्रकारे जेव्हा माणसाला वर्चस्व गाजवावंसं वाटतं तेव्हा तिथे प्रेम नसतं, तिथे असतो अधिकार. प्रेमात कोणी लहान मोठं नसतं. नवऱ्याला यश मिळाल्यावर त्याने जाहीरपणे सांगणं की यामध्ये माझ्या बायकोचा तितकाच सहभाग आहे, किंवा बायकोने तिच्या यशात नवऱ्याचाही सहभाग आहे हे सांगणं, हा झाला एकमेकांचा सन्मान. जिथे प्रेम आहे तिथे एकमेकांचा सन्मान सुद्धा आहे. क्रमांक सहा, प्रेम पूर्ण आहे, आपण अपूर्ण आहोत. रुमी. किती सुंदर कोट आहे हा. कुणीच पूर्ण नसतं, कुणीच परफेक्ट नसतं, हे एकदा मान्य केलं की बरंच काही सोपं होतं. म्हणूनच या कवीने म्हटलंय की आपण अपूर्ण आहोत. आपल्या दोघांना एकत्र केलं की आपण पूर्ण होतो. आणि क्रमांक सात, प्रेमामध्ये एक अधिक एक बरोबर एक. Jean Paul Sartre. गणित बघितलं तर एक अधिक एक म्हणजे दोन. गणित आणि प्रेम यांचं नातं फार वेगळं आहे. प्रेमात एक अधिक एक म्हणजे एक. कसं? दोन अपूर्ण माणसं एकत्र आली की एक होतात, पूर्ण होतात, एकरूप होतात. प्रेमाविषयी तुम्हाला ठाऊक असलेला कोट नक्की कमेंटमध्ये लिहा. Positive with Varun Bhagwat.